नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण जी गणिताची सिरीज चालू केलेली आहे त्यामध्ये आजच्या टॉपिकमध्ये आपण बघा सरासरी हा टॉपिक बघणार आहोत. तुम्ही कोणतीही एक्झाम द्या, म्हणजेच बघा शिपायापासून ते क्लास वन अधिकारी यांच्यासाठी कोणतीही तुम्ही एक्झाम द्या त्यामध्ये सरासरी हा टॉपिक नक्कीच असेल. या टॉपिकवर हंड्रेड प्रश्न प्रश्न हे विचारले जातात. तर बघा त्यासाठी आपण या लेक्चरमध्ये एकदम बेसिक पासून ते ऍडव्हान्स लेवल पर्यंत सर्व गणित आपण येथे घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच फ्री लेक्चर व्हिडिओ रोज पाहता येतील. मित्रांनो, सरासरी म्हणजेच काय, तर बघा त्याला मध्यमान असेही म्हणतात. मध्ये जे आपल्याला अंक दिसेल त्याचा मध्य, त्याचा जो मध्यबिंदू आहे तो आपल्याला शोधायचा असतो. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता यामध्ये बघा पहिला प्रश्न दिलाय, आपण एकदम बेसिक पासून सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, तर बघा आता आपल्याला प्रश्न दिलाय की एक दोन तीन चार दहा ची सरासरी किती. आपल्याला तर बघा एक ते दहा पर्यंत जे सर्व संख्या आहेत एक ते दहा क्रमावर नैसर्गिक संख्यांची सरासरी किती हे आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर मित्रांनो यामध्ये करायचं काय, एकदम साधी सोपी ट्रिक आहे. यामध्ये काय करायचं, जी आपल्याला पहिली संख्या दिलाय अधिक शेवटची संख्या आणि भागिले दोन करायचा. ठीक आहे मित्रांनो, आपण जे गणित लेक्चर सिरीज चालू केले आहे यामध्ये लेक्चर पाहत असताना तुम्ही सोबत आहे वही आणि पेन ठेवत जा, म्हणजे ज्या मी तुम्हाला फॉर्म्युला किंवा ज्या ट्रिक सांगेल ते तुम्ही नोट डाऊन करत ठेवा. कारण का बघा गणित हा विषय फक्त एकदा गणित सोडून किंवा एकदा बघून ते आपल्या लक्षात राहत नाही. जर तुम्ही नेहमी प्रॅक्टिस कराल तरच तुम्हाला गणित हे परफेक्ट म्हणजे गणित हा विषय एकदम सोपा जाईल. त्यासाठी काय करायचं तर बघा आता इथे आपल्याला ट्रिक काय वापरायची आहे, इथे बघा पहिली संख्या अधिक जे आपल्याला काय दिलंय शेवटची संख्या, ठीक आहे, शेवटची संख्या आणि त्याला भागिले दोन करायचंय. तर बघा आता इथे पहिली संख्या काय दिलेली आपल्याला, तर एक, म्हणून एक अधिक शेवटची संख्या आहे दहा, म्हणून दहा लिहून घ्या आणि भागिले दोन करायचं. ओके, तर बघा दहा आणि एक किती होतात तर अकरा, अकरा भागिले दोन हे असं आपलं समीकरण होईल. अकरा भागिले दोन. आता दोन ने अकराला भाग लावायचा आहे तर अकराला पूर्णपणे भाग जात नाही, म्हणून बघा बे पंचे किती होतात तर दहा होतात, म्हणून पाच इथे. आता उरला काय तर एक उरला. आता दोन ने एकला भाग जात नाही म्हणून आपण इथे पॉईंट देऊया, म्हणजे इकडे शून्य येईल, म्हणजेच किती होतील तर बघा बे पंचे दहा, म्हणून परत इथे पाच येतील. ओके, तर बघा एक ते दहा पर्यंतची सरासरी किती होईल तर पाच पॉईंट पाच हे एवढी होईल. मित्रांनो, आता तुम्हाला परीक्षेला एवढा एक ते दहा पर्यंतची विचारली जाणार आहे, तुम्हाला जास्तीत जास्त संख्यांची सरासरी विचारली जाईल. मित्रांनो, आता आपण बघा थोडी मोठी संख्या घेऊया, म्हणजे तुम्हाला हा प्रश्न एकदम योग्यरित्या समजून येईल. तर आता इथे आपल्याला एक ते दहा पर्यंतची आपण सरासरी काढली. आता ही ट्रिक वापरून आपण मोठ्यात मोठी थोडी मोठी संख्या घेऊया. म्हणजेच बघा आता इथे आपण एक ते शंभर पर्यंत त्यांची सरासरी किती आहे ती आपण काढूया. आता बघा पहिली संख्या काय असेल मग, आता एक ते शंभर पर्यंत सुद्धा एकच असेल, ठीक आहे, म्हणजे बघा बरोबर एक अधिक, तर शेवटची संख्या काय असेल एक ते शंभर पर्यंत काढायची आहे, म्हणून बघा शेवटची संख्या असणार आहे शंभर आणि भागिले दोन करायचे. आता एक आणि शंभर किती होतात, एकशे एक होतात, भागिले दोन करायचं. आता दोन एकशे एक ला भाग लावायचा आपल्याला. ओके, तर आता बे एक बे, बे पंचे किती होतात तर दहा होतात, म्हणून याला इथे पाच. आता बाकी राहिला एक, तर दोन एक ला तर भाग जात नाही, ठीक आहे, म्हणून बघा बे शून्य शून्य येईल, म्हणून आपण इथे शून्य देऊया, एक खाली आला. ओके, आता तसंच एकला भाग जात नाही म्हणून इकडे पॉईंट देऊया आणि इकडे बघा पुढे शून्य येऊन राहिला, आपण इथे पॉईंट दिलाय म्हणून. आता बे पंचे किती होतात, दहा होतात, म्हणून बघा पन्नास पॉईंट पाच हे एक ते शंभर पर्यंत यांची सरासरी असेल. मित्रांनो, अशाच आपण पुढे ही जी गणित अवघड गणित आहे ती एकदम साधी सोपी ट्रिक वापरून आपण करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यापुढे बघा दुसरा प्रश्न दिलाय, पहिल्या पन्नास समसंख्यांची सरासरी किती. आता पहिल्या ज्या पन्नास समसंख्या आहेत त्यांची सरासरी किती आपल्याला काढायचं आहे. आता आपण नॉर्मली बघा, आता पहिली समसंख्या कोणती, तर दोन, दुसरी चार, सहा यांची बेरीज करून परत आपण सर्वांची दोन्ही भाग दिला तर खूप मोठी प्रोसेस होईल. तर यामध्ये करायचं काय, जेव्हा आपल्याला पहिल्या म्हणजे आता इथे किती विचारलंय तर आपल्याला पन्नास विचारलंय, पन्नास, शंभर, हजार, पहिल्या समसंख्यांची सरासरी विचारली असेल तर आपल्याला काय होतं का, आता इथे आपल्याला पन्नास विचारलंय म्हणून काय करायचं, जी आपल्याला संख्या दिलेली असेल, आता इथे पन्नास दिलाय म्हणून हे पन्नास अधिक एक करायचं, म्हणजेच बघा काय होते तर एकावन्न ही यांची सरासरी असेल. असंच मित्रांनो जर आपल्याला शंभर विचारलं असतं, पहिल्या शंभर संख्यांची म्हणजे शंभर अधिक एक करायचं म्हणजे किती झालं बघा एकशे एक झालं असतं. तसेच पहिल्या हजारची विचारली असेल तर एक हजार एक एवढी त्यांची जी पहिल्या हजार समसंख्यांची सरासरी झाली असती. मित्रांनो फक्त ही ट्रिक वापरायची आहे. तर काय बघा, जेव्हा आपल्याला पहिल्या पन्नास, शंभर, हजार कोणत्याही समसंख्यांची, लक्षात ठेवा समसंख्यांची जेव्हा सरासरी विचारतील तेव्हा ही ट्रिक वापरायची आहे. काय करायचं, जी विचारलेल्या समसंख्या विचारलेल्या समसंख्या, ओके, आणि अधिक एक करायचा, बरोबरच आपलं हे इकडे उत्तर येऊन जाईल. आता इथे आपल्याला पन्नास विचारलाय म्हणून पन्नास अधिक एक तर किती होतात एकावन्न. हे या प्रश्नाचं उत्तर असेल. अशाच ट्रिक आपण यापुढे सुद्धा बघणार आहोत. आता यामध्ये दिलं आपल्याला पहिल्या वीस विषम संख्यांची सरासरी किती. आता आपण समसंख्येची कशी काढायची ते बघितले, पण ट्रिक ट्रिक आहे ती विषम संख्यांना लागू होत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, आता विषम संख्यांची सरासरी किती हे काढायचं आहे. तर यामध्ये आपण जी पहिली ट्रिक वापरली, पहिल्या जो आपण प्रश्न सोडवला त्यामध्ये जी ट्रिक वापरली ती ट्रिक वापरायची आहे. परंतु त्या अगोदर आपल्याला ज्या संख्या कोणत्या कोणत्या, आता यामध्ये पहिली विषम संख्या कोणती असेल तर बघा पहिली विषम संख्या काय असेल तर ती एक असणार आहे, म्हणून आपण एक लिहून घेऊया. आणि आता शेवटची विषम संख्या कोणती, आता पहिला वीस काढायची, तर यामध्ये करायचं काय, जेव्हा आपल्याला विषम संख्या काढायची असेल पुढच्या, तर आता ठीक आहे आपण इकडे येऊया, शेवटची विषम संख्या आता ती कशी काढायची तर बघा आता हे आपल्याला वीस सम विषम संख्यांची सरासरी विचारली, म्हणून आता विसावी जी विषम संख्या आहे ती आपल्याला काढायची. त्यासाठी काय करायचा, वीस गुणिले दोन वजा एक करायचा. ठीक आहे, आता वीस गुणिले दोन किती होतात तर चाळीस, चाळीस वजा एक किती होणार तर बघा एकोणचाळीस. ही आपली शेवटची विषम संख्या असणार आहे. आता जे आपण सूत्र वापरला शेवटची संख्या अधिक पहिली सॉरी पहिली संख्या भागिले दोन करायचा. आता इकडे ठीक आहे, तर पहिली संख्या कोणती आहे तर पहिली विषम संख्या एक आहे, म्हणून एक अधिक शेवटची विषम संख्या कोणती तर एकोणचाळीस आहे, म्हणून एक अधिक एकोणचाळीस भागिले आपल्याला दोन करायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच किती होतील तर बघा पुढे एकोणचाळीस आणि एक होतात चाळीस भागिले दोन बरोबरच. ठीक आहे, आता चाळीस ने जर आपण बघा दोन ने चाळीस ला भाग लावला तर काय उत्तर येईल तर वीस हे उत्तर येईल. म्हणजेच बघा पहिल्या वीस विषम संख्येची सरासरी किती असेल ही वीस एवढी असेल. मित्रांनो त्यामध्ये ही पुन्हा आपण अशा पद्धतीने सुद्धा काढू शकतो. आणि दुसरी साधी सोपी, यामध्ये तुम्हाला पेनाचाही वापर करायची गरज नाहीये. जेव्हा आपल्याला पहिल्या वीस विषम संख्यांची सरासरी किंवा पहिल्या तीस, पहिल्या चाळीस ज्या म्हणजे आपल्याला पहिल्यापासून जे विषम संख्येची सरासरी विचारली असेल तर त्यामध्ये करायचं काय, जी आपल्याला विचारलेली संख्या असते, आता इथे आपल्याला वीस विषम संख्यांची विचारले मग त्याचं उत्तर सुद्धा सरासरी तेच असणार, वीसच असणार आहे. जेव्हा आपल्याला पहिल्या पन्नास विषम संख्यांची सरासरी विचारलं असतं तर त्याचं उत्तर पन्नास हे आलं असतं. हे ट्रिक लक्षात ठेवा. जेव्हा आपल्याला कधी तर पहिल्या वीस, पहिल्या तीस, जेव्हा स्टार्टिंगला पहिल्या हा शब्द येतो तेव्हा ही ट्रिक वापरायची आहे.
यापुढील बघा चौथा प्रश्न आहे, गीताला पाच विषयात साठ, अठ्ठावन्न, चौऱ्याहत्तर, पन्नास व अडुसष्ट असे गुण मिळाले तर तिच्या गुणांची सरासरी किती असेल? आता यामध्ये करायचं काय, आपल्याला जे पाच विषय दिलेले आहेत म्हणून जे आपल्याला त्यांचे मार्क दिले आहेत त्यांची बेरीज करायची आणि भागिले पाच करायचं. आपल्याला इथे दोन नाही करायचं का, आपल्याला किती करायचं बघा, पाच विषयांची सरासरी काढायची आहे. आपल्याला इथे जे त्यांचे मार्क्स आहेत ते दिलेले आहेत. आता आपण यांची बेरीज करून घेऊया. तर बघा साठ अधिक अठ्ठावन्न अशा पद्धतीने लिहून घ्यावं म्हणजे आपल्याला बेरीज करणं सोपं जाईल. पन्नास आणि किती आहे तर अडुसष्ट. ठीक आहे, आता बघा आठ आणि आठ सोळा आणि चार वीस होतात, ते शून्य शून्य म्हणजे वीस तर शून्य आला, इकडे गेले दोन. आता सहा आणि सहा बारा आणि पाच आणि पाच दहा होतात, म्हणजेच किती तर बावीस आणि तेवीस चोवीस आणि सात किती होतात तर एकतीस, म्हणजे तीनशे दहा हे ह्या सर्व पाच विषयांची टोटल पाच विषयांना मिळून बघा तीनशे दहा गुण मिळाले. आता यामध्ये करायचं काय, आपल्याला पाच विषय आहेत तर तीनशे दहा भागिले आपल्याला पाच करायचं आहे. तर पाच आणि तीनशे दहा भाग लावायचा, पाच एक पाच, पाच पाच म्हणजे पाचशे किती होतात तर तीस होतात. ठीक आहे, म्हणून उरला एक आणि पुढे एक ला म्हणजे दहा आले. आता बेपंचे किती होतात तर दहा, म्हणून बासष्ट याची सरासरी असेल. बघा की त्याला पाच विषयात जे साठ, अठ्ठावन्न, चौऱ्याहत्तर, पन्नास, अडुसष्ट असे गुण मिळाले तर तिच्या गुणांची सरासरी किती असेल तर बासष्ट एवढी असेल. या पुढचा प्रश्न आहे तो म्हणजेच बघा हा थोडा अवघड आहे. आपण बेसिक पासून आता आपण थोडे थोडे आपली जी प्रश्नांची काठिण्य पातळी आहे ती वाढवत जाणार आहोत. आता यामध्ये बघा पाच संख्यांची सरासरी चाळीस आहे, त्यापैकी पहिल्या चार संख्यांची सरासरी पस्तीस आहे, तर पाचवी संख्या कोणती? बघा प्रश्न, पाच संख्यांची सरासरी टोटल चाळीस आहे, त्यापैकी पहिल्या चार संख्यांची सरासरी पस्तीस आहे आणि पाचवी संख्या कोणती हे आपल्याला काढायचं आहे. यामध्ये करायचं काय, एकदम साधी सोपी ट्रिक आहे. तर यामध्ये बघा जे आपल्याला शेवटची सरासरी दिली आहे ती शेवटची सरासरी अधिक एकूण टोटल आपल्याला किती संख्या आहे ते एकूण संख्या आणि गुणिले जे आपल्याला दोन्ही सरासरी दिली असेल त्यांच्यातील फरक हे आपल्याला जी अशा प्रकारे गणित सोडवायचं आहे. तर मित्रांनो यामध्ये करायचं काय, जी आपल्याला शेवटची सरासरी दिली ती शेवटची सरासरी अधिक एकूण संख्या गुणिले जे आपल्याला दोन्ही सरासरी दिली असेल त्यामधील फरक. तर बघा ठीक आहे, तर यामध्ये ही ट्रिक कशी होते तर शेवटची सरासरी हे लिहून ठेवा, म्हणजे कसं तुम्हाला यापुढे प्रॅक्टिस करण्यासाठी हे उपयोगी ठरेल. शेवटची सरासरी अधिक बघा एकूण संख्या गुणिले बघा सरासरीतील फरक, जे आपल्याला दोन्ही सरासरी यात दिले सरासरी चाळीस आणि पस्तीस त्यामधील फरक, सरा सरासरीतील फरक. ठीक आहे, आता आपण मांडून घेऊ. आपल्या शेवटची सरासरी काय दिले तर पस्तीस दिले, म्हणून पस्तीस अधिक एकूण संख्या किती आहे तर बघा पाच संख्यांची, म्हणजे टोटल पाच संख्या होतील, म्हणून अधिक पाच गुणिले तर सरासरीतील फरक म्हणजे चाळीस वजा पस्तीस म्हणजे चाळीस वजा किती होतील तर पस्तीस होतील. आता या पुढे पस्तीस अधिक पाच असेच राहतील. आपण मागे कंचे बागुबेवा म्हणजेच बॉडमॉस हे आपण शिकलेलो आहोत, त्यानुसारच आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. ठीक आहे, तर बघा गुणिले चाळीस मधून पस्तीस गेले, उरले किती तर पाच उरले, म्हणून सरळ सरळ इथे पाच लिहून घेऊया. आता यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे, म्हणजेच काय तर पस्तीस अधिक किती होतील पाचा पाचा पंचवीस होतात, म्हणून पंचवीस. आता पस्तीस अधिक पंचवीस किती होतात नाही पाच पाच दहा, त्याला गेलं एक, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, म्हणजे बघा टोटल साठ हे आपलं उत्तर येईल. तर ही पाचवी संख्या कोणती असेल तर साठ ही असेल. ठीक आहे मित्रांनो, फक्त ट्रिक्सचा वापर करून काय करायचं आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारला असेल तर शेवटची सरासरी अधिक एकूण संख्या गुणिले सरासरीतील फरक हे आपलं समीकरण तयार करायचं आणि ते सोडवल्यावर तर आपल्याला जे फायनल उत्तर आहे ते भेटून जातं. या पुढील बघा सहावा प्रश्न आहे. आतापर्यंत हा प्रश्न जो आहे आता आपण घेणार आहोत त्यावर परीक्षेला पोलीस भरती झालं आणि इतर सरळ सेवा भरतीमध्ये हा प्रश्न खूप वेळा विचारला गेला आहे. कोणता तर बघा म्हणजे हाच नाही, यामध्ये फक्त संख्या बदल असतो की एका वर्गात तीस विद्यार्थी असून त्यांचे सरासरी वय पंधरा वर्ष आहे. वर्गात शिक्षक आल्यास सरासरी एकने वाढते तर शिक्षकाचे वय किती आपल्याला काढायचं. आता शिक्षकाचे वय किती हे काढायचं आहे. जेव्हा सरासरी ही एकने वाढते तेव्हा काय करायचं, जे आपल्याला दिलेला सर्व संख्या असतील म्हणजे वर्गात एकूण विद्यार्थी किती, त्यांचे सरासरी वय किती आणि शिक्षक आल्यानंतर सरासरी कितीने वाढते ती त्या सर्वांची बेरीज करून घ्यायची. सरळ सरळ बेरीज केल्यानंतर आपलं उत्तर येऊन जातं. आता बघा एका वर्गात तीस विद्यार्थी असून म्हणून ठीक आहे तीस विद्यार्थी असून तीस अधिक पंधरा.
अधिक सरासरी किती वाढते तर एकने वाढते म्हणून एक करायचा. ओके, म्हणजे तीस आणि पंधरा किती होतात तर पंचेचाळीस आणि एक सेहेचाळीस, सेहेचाळीस हे आपलं उत्तर असेल. तर बघा त्या शिक्षकांचे वय किती असतील तर सेहेचाळीस एवढा असेल. एकदम साधी आणि सोपी ट्रिक आहे. काय करायचं, फक्त जेव्हा सरासरी एकने वाढेल तेव्हा ही ट्रिक वापरायची आहे. ठीक आहे, काय तर बघा एका वर्गात तीस विद्यार्थी असून त्यांचे सरासरी वय पंधरा वर्ष आहे. वर्गात शिक्षक आल्यास सरासरी एकने वाढते तर शिक्षकाचे वय किती असे विचारल्यानंतर आपल्याला ज्या संख्या दिली असतील त्या सर्व संख्यांची बेरीज करून घ्यायची. आता आपल्याला इथे दिलंय तीस, पंधरा आणि एक यांची टोटल बेरीज किती होते तर सेहेचाळीस होते. म्हणून त्या शिक्षकाचे वय किती असेल तर सेहेचाळीस एवढे असेल. मित्रांनो असेच फक्त ट्रिक्सने आपण या पुढचे सर्व गणित बघणार आहोत. तर आपल्या चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे लेक्चर फ्री मध्ये पाहता येतील. या पुढील बघा सातवा प्रश्न आहे तो म्हणजे रमेशला इंग्रजी सोडून इतर पाच विषयात सरासरी साठ गुण मिळाले. इंग्रजीमधील गुण मिळवल्यास सहा विषयांची सरासरी ही एकसष्ट होते, तर त्याला इंग्रजीमध्ये किती गुण मिळाले? आपल्याला इंग्रजीमध्ये त्याला किती गुण मिळाले हे काढायचं आहे. आता आपल्याला इथे पाच विषयांची सरासरी दिली आहे आणि इंग्रजीचे गुण मिळवून त्यांची सहा विषयांची सुद्धा सरासरी इथे दिलेली आहे आणि आपल्याला इंग्रजीमध्ये त्याला किती गुण मिळाले हे काढायचं आहे. आता मित्रांनो मागे आपण मागच्या प्रश्न बघितलेला आहे पाचव्या प्रश्नामध्ये की जो आपण ट्रिक वापरली आहे ती म्हणजे का, तिथे आपण काय केलं, जी शेवटची सरासरी अधिक एकूण संख्या गुणिले एकूण जे सरासरी आहे त्यातील फरक. फक्त इथे सेम ट्रिक वापरायची आहे, फक्त त्यामध्ये पहिला आहे ते शेवटची सरासरी ऐवजी आपण काय करायचं, जे पाच संख्या आहेत त्यांची सरासरी घ्यायची. आता पाच संख्येची सरासरी, ठीक आहे, इथे संबंधासाठी तुम्हाला लिहितो पाच संख्यांची सरासरी अधिक एकूण संख्या गुणिले, ठीक आहे, आता सरासरीमधील फरक. ओके, आता या सूत्राप्रमाणे आपल्याला गणित सोडवायचं आहे. आता पाच संख्येची सरासरी किती दिलेली आहे आपला, तर बघा इथे साठ दिलेली आहे, साठ लिहून घ्या. अधिक एकूण संख्या किती आहे, तर एकूण टोटल बघा आपला इंग्रजीचे सुद्धा गुण काढायचे, त्यामुळे एकूण टोटल बघा सहा विषय. आता सहा विषयांची आपल्याला सरासरी किती येते, इथे एकसष्ट आहे, म्हणून एकूण संख्या किती तर सहा गुणिले आता सरासरीमधील फरक आपल्याला काढायचा आहे. सरासरीमधील म्हणजे साठ, ठीक आहे, मोठी संख्या एकसष्ट मधून आपण साठ वजा करूया.
आता पुढे साठ अधिक सहा आणि गुणिले, आता एकसष्ट मधून साठ गेले, उरले किती तर एक. आता सहा गुणिले एक म्हणजे किती तर सहा होतात आणि साठ अधिक सहा किती तर सहासष्ट होतात. म्हणूनच बघा सहासष्ट हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. बघा एकदम किती साधा आणि सहज पद्धतीने आपलं या प्रश्नाचं उत्तर भेटलेलं आहे. मित्रांनो बघा त्याला रमेशला इंग्रजीमध्ये किती गुण मिळाले तर सहासष्ट गुण हे मिळालेले असतील. त्यामध्ये आपण ट्रिक कोणती वापरली तर पाच संख्यांची सरासरी अधिक एकूण संख्या गुणिले सरासरीमधील फरक, हा ट्रिक वापरून आपण अशा प्रकारची गणित ही सोडवू शकतो. आता यापुढे बघा शेवटचा प्रश्न आहे, आठवा प्रश्न. हा सुद्धा म्हणजे अशा प्रकारचा या टाईपचा प्रश्न आतापर्यंत खूप वेळा विचारला गेला आहे. तर बघा प्रश्न असा आहे, तीन भावांच्या वयाची सरासरी वीस वर्ष आहे, त्यापैकी एकाचे वय दहा वर्ष व दुसऱ्याचे वय वीस वर्ष आहे, तर तिसऱ्या भावाचे वय किती? आपल्याला दोन भावांचे वय दिलेलं आहे, तिन्ही भावांच्या वयाची सरासरी दिलेली आहे आणि आपल्याला काय विचारलंय तर तिसऱ्या भावाचे वय किती हे आपल्याला विचारलेलं आहे. तर यामध्ये करायचं काय, आपल्या वयाची सरासरी दिलेली आहे, ठीक आहे, तर यावरून आपण टोटल वय हे काढू शकतो. म्हणजे आता सरासरी म्हणजे एकाचे सरासरी वय किती आहे तर वीस वर्ष आहे, म्हणून तिन्ही भावांचे किती होतील तर एकूण सरासरी आली वीस गुणिले तीन केलं तर किती उत्तर येईल तर बघा वीस गुणिले तीन बरोबर किती साठ, हे साठ ही त्यांची एकूण सरासरी असणार आहे. म्हणजे तिन्ही भावांचे वय मिळून त्यांची बेरीज किती होईल तर साठ एवढी होणार आहे. आता यामध्ये आपल्याला बघा दुसऱ्या भावाचे वय दिलेले आहे वीस वर्ष आणि एकाचे आहे पहिल्याचे त्याचे सुद्धा आपल्याला दहा वर्ष वय दिलेलं आहे. जर आपण बघा दोघांची जी आहे एकाचे वय आणि दुसऱ्याचे, तर दोघांचे वयांची बेरीज करून जर आपण साठ मधून वजा केली तर आपल्याला जे तिसरा भाव आहे त्याचे वयाच वय हे भेटणार आहे. म्हणजे काय करायचं तर बघा साठ वजा काय तर वीस अधिक दहा, कारण त्या दोन्ही भावांचे वय आपल्या इथे दिलेलं आहे. म्हणजेच काय तर साठ वजा वीस आणि दहा किती होतात तर तीस होतात, म्हणून तीस साठ मधून तीस गेले उरले किती तर तीस. हे तीस हे दुसऱ्या भावाचे म्हणजे सॉरी तिसऱ्या भावाचे वय असणार आहे किती तर तीस एवढे असणार आहे. मित्रांनो आपण सरासरीवरती जे महत्वाचे टाइप्स आहेत, महत्वाचे जे प्रकार आहेत परीक्षेला विचारले जातात ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन भरती अपडेट आणि फ्री व्हिडिओ लेक्चर तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील.